येवला तालुक्यातील उंदीरवाडी येथील सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल येथे वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेल्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातील विनोदाचे बादशाह भाऊ कदम आणि योगेश शिरसाट यांना खास निमंत्रित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे पहिल्यांदाच कॉमेडी किंग भाऊ कदम आणि योगेश शिरसाट हे दोघेही वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमामध्ये तुफान कॉमेडी करताना आपल्याला खळखळून हसवणार असून संदीप जाधव हे देखील मिमिक्री करताना आपल्याला बघायला मिळणार आहे. निमंत्रक माननीय सचिन भाऊ माणिकराव कळमकर, संस्थापक अध्यक्ष, सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल उंदीरवाडी, प्राचार्य वंदना थोरात. चला तर मग 1 मार्च 2024ला सायंकाळी 5 वाजता आम्ही येतो, तुम्ही पण या. ठिकाण सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी.
नमस्कार. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्ताने मी भाऊ कदम आणि योगेश शिरसाट आम्ही दोघंही येत आहोत आपल्या भेटीला तुफान कॉमेडी घेऊन उंदीरवाडीमध्ये 1 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता. तुम्ही नक्की या, आम्ही पण येतोय. आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार. मी योगेश शिरसाट. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी आयोजित केलेलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्तानं मी आणि भाऊ कदम आम्ही दोघं तुम्हाला भेटायला येतो आहे आणि आमचे मित्र संदीप जाधव, मिमिक्री कलाकार, ते सुद्धा आमच्यासोबत असणार आहेत. तर आपल्या भेटीला आम्ही तुफान कॉमेडी घेऊन येतो आहे उंदीरवाडीमध्ये 1 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता. आणि आम्ही तर येतच आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. खूप धमाल करूयात, एकत्र भेटूयात, सुखदुःख वाटूयात. आणि आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे पण खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.